नमस्ते माझ्या मैत्रिणींनो, बघा हे जिमी चू साडीवरचं ब्लाऊज आहे आणि सुंदर अशी बाही डिझाईन बनवत आहे मी आणि त्या बाहीवर असं फूल बनवायचं आहे का त्याच कपड्याचं. आणि हे जे शायनिंगवाले कपडे असतात ना, त्याचं फूल एकदम सुंदर तयार होतं आणि दिसतं पण छान. तर मी लांबीला कपडा साडेनऊ घेतलेला आहे आणि कपड्याची रुंदी आहे साडेचार. तर छोटंसं फूल बनवायचं आहे त्यामुळं कपडा छोटाच घेतलेला आहे. आणि नंतर मग ते उलटं करून घ्यायचं आपण शिलाई मारलेली आहे आणि त्याच्यावर एक दाब टीप द्यायची. दाब टीप दिली की मग ते व्यवस्थित पट्टी तयार होते आणि आपल्याला त्याच्यावर शिलाई करायला हाताने टाके पाडावं लागतात, तर ते व्यवस्थित टाके पाडले जातात. तर आणि नंतर मग ती गोल राऊंडमध्ये ती जोडून घ्यायची पट्टी आणि डबल शिलाई देऊन ती पक्की करून घ्यायची. आणि आता त्याला सुई दोऱ्यानं व्यवस्थित टाके पाडून घ्यायचे आणि मग सुई दोऱ्यानं छोटे छोटे टाके पाडले की ते आणि पक्का दोरा एकदम ओढून घ्यायचा, मग त्याच्यामुळं ते फूल तयार होतं. छोटे छोटे क टाके पाडायचे आणि दोरा ओढून घेतला की मग फूल आपोआप फूल तयार होतं छोटंसं. तर असं छोटंसं फूल तयार झालेलं आहे आणि खूपच सुंदर नाजूक फूल तयार झालं. आणि बाहीवरती मी डिझाईनच तशा प्रकारे बनवलेली आहे की मधात सेंटरला फूल लावलं जातं. आणि हे अशा पद्धतीचे फुलं हे आपण पाठीमागे ब्लाऊजला कोणत्याही जशी आपल्याला पाहिजे तशी डिझाईन करून हे असे फुलं छोटे छोटे फुलं बनवून पाठीमागंसुद्धा डिझाईनसाठी लावल्या जातात. तर मग आता हे मी बाहीसाठी बनवलं आहे फूल. तर अशा पद्धतीने मी बाहीची डिझाईन बनवलेली आहे आणि आता मी मधात सेंटरला तिथं फूल लावणार आहे. तर खूपच सुंदर दिसू लागलं ते फूल आणि फूल नाजूक पण झालं छोटंसं आणि खूप सुंदर दिसू लागलं. आणि मधात एक सेंटरला आता मी तिथं मणी लावणार आहे. एक छोटासा मणी टाकायचा मधात, मग त्यामुळं कसं चांगलं दिसतं अजून. आणि फूल खूपच सुंदर झालं. आणि हे असे अशा साडीवरचे कपड्याचे ना फुलं खूप सुंदर तयार होतात आणि खूपच दिसायला खूप सुंदर दिसतात छोटे छोटे फूल. आणि असे आपण फूल कोणत्याही डिझाईनसाठी आपण वापरू शकतो. तर खूपच सुंदर झाली बाही डिझाईन आणि फुलं पण छान झाले. तर आता आपण याला आपण फ्लावर बाही डिझाईन असं म्हणू शकतो. तर खूपच सुंदर झाली फ्लावर बाही डिझाईन. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज रेडी झालेले आहे. बाह्या पण खूप सुंदर झाल्या. तर माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि ही बाही डिझाईन ही कस्टमरच्या आवडीप्रमाणे होती. कस्टमरने मला जशी सांगितली मी तशीच बाही डिझाईन बनवली आणि सुंदर पण झाली आणि फुलं खूपच सुंदर दिसू लागले. तर माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. खूप छान झाली बाही डिझाईन पण. आणि आता याला मी फ्लावर बाही डिझाईन असं नाव देणार. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.